पण जे 36 क्रमांकाचं सर्क्युलर आहे ते पाहू, जे 30 जुलै 2021 रोजीपासून लागू आहे. तर या सर्क्युलरनुसार ओपन parking चे जे क्षेत्र असतात, एरियाज असतात, ते FSI मुक्त आहेत. याचा अर्थ असा आहे की ओपन parking एरियाज बांधकामाच्या फ्लोअर स्पेस इंडेक्स म्हणजे बांधकाम चटई क्षेत्र FSIमध्ये गणले जात नाही. म्हणून बिल्डर यांना या parking साठी पैसे घेता येत नाहीत, ते विकता येत नाहीत आणि वाटूही शकत नाहीत. जर कोणी कोणत्या बिल्डरने पैसे मागितले तर ते नियमबाह्य आहे, हे तुम्ही पहिली गोष्ट जाणून घेतली पाहिजे. आता आम्ही जे अनुभव घेतो त्या अनुभवामध्ये असं आहे की अनेकदा बिल्डर जे घेतात ते कॅशमध्ये घेतात आणि फ्लॅटधारक कॅशमध्ये पैसे देऊन टाकतात आणि नंतर त्यांच्यासारख्या इतर फ्लॅटधारकांच्या बरोबर किंवा society झाली तर society च्या समितीबरोबर भांडत बसतात. हे करणं पूर्णतः बेकायदेशीर आहे. स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका.